श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम 2 दिवस व्हिडिओ नाही आले त्याबद्दल तुमची क्षमा मागते. कामात होते, थोडी गडबडीत होते, त्यामुळे थोडा सध्या गॅप पडत आहे माझा, मान्य आहे. तरीही पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आलेली आहे नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की ताई आमची कामे होत नाहीत, अडकलेले पैसे आम्हाला लवकर लवकर मिळत नाहीत, अमुक व्यक्तीला 10,000 उसने दिलेत, 1 लाख उसने दिलेत, काही जणांनी तर सोनं लोकांसाठी गहाण टाकले, काही जणांनी 15-15 लाख रुपये फक्त विश्वासावर दिलेत आणि ती व्यक्ती आता आपलेच पैसे आपल्याला जणू काही भीक मागायला लावत आहे, विनंत्या करायला लावत आहे की प्लीज माझे पैसे परत घे. हा एक ना काळाचा नियम आहे. पैसे घेणारा व्यक्ती घेताना प्लीज म्हणतो आणि त्याच्याकडून आपलेच पैसे घेताना आपल्याला प्लीज म्हणावं लागतं. तर असं बरंच घडतं की अडकलेले पैसे परत मिळत नाहीत. काही जणांच्या घरामध्ये कितीही 2 माणसे, 3 माणसे, कधी कधी तर आई वडील मुलगा एवढे 3 जण कमवत असतात, तरीही पैसा पुरवठी पडत नाही आणि सतत पैशाच्या अडचणी येत राहतात. ह्याचाच अर्थ पैशाचा फ्लो वाढत नाही. घरामध्ये तुम्ही कितीही देवदेव करा किंवा कितीही तुम्ही चांगलं वागण्याचा प्रयत्न करा तरीही पैसाच दिसत नाही. म्हणजे जे आपण म्हणतो ना ऐश्वर्य, घरामध्ये ऐश्वर्यच नांदत नाही. फक्त 2 वेळचं खाल्लं, मुलांची शाळा, एवढंच ते काय पैसा आपल्याकडे येतो. पैसा पैशालाच लागत नाही. आणि तुम्हाला एक सांगते की पैसा हा पैशाकडेच जातो. त्यामुळे जेवढा पैसा तुमच्याकडे असेल, ज्याच्याकडे पैसा असतो त्याला बघा लॉटरीचं तिकीटच काय लागेल किंवा त्याला काही पण करून वेगवेगळ्या मार्गाने अशा व्यक्तीला पूर्वार्जित संपत्ती मिळेल. अशा अनेक मार्गांना त्यांना पैसा मिळतो. मात्र मध्यमवर्गीय आपल्यासारखे जे असतात त्यांना आपलेच पैसे सुद्धा वेळेत मिळत नाहीत. म्हणजे हा कसं आहे, निसर्गानं काहीतरी वेगळेपणा केलाय की गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय. पण आपल्याला जर आपली परिस्थिती सुधारायची असेल तर आपल्याला आपल्यासाठीच काहीतरी काही गोष्टी कराव्या लागतील. त्या कोणत्या, त्या मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला मागे एकदा एक उपाय सांगितला होता आणि त्यातलाच एक उपाय आज सांगणार आहे. आता याच्यावर एक 4 दिवस ओळीनं व्हिडिओ येतील, त्यातली पहिली वस्तू मी तुम्हाला आज सांगत आहे. काही गोष्टी बघा निसर्गाने अशा बनवल्या आहेत की त्या अत्यंत दुर्मिळ आहेत. इतक्या दुर्मिळ आहेत की तुम्हाला त्या शोधतानाच 1 वर्ष 2 वर्ष जातील. मात्र जर त्या तुम्हाला मिळाल्या तर तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडण्यास खूप जास्त मदत होईल.
त्यातलीच एक वस्तू म्हणजे आज तुम्हाला सांगते ती म्हणजे ज्याला आपण जुळी केळं म्हणतो. मी मागेही हा व्हिडिओ केलेला आहे, पण बऱ्याच जणांना याची पूजा समजली नाही किंवा याचे फायदे समजले नाहीत की मला ना नंतर कमेंट यायचे की ताई तो व्हिडिओ सापडत नाहीये, तो व्हिडिओ पुन्हा करा. तर असं शक्य नसतं किंवा व्हिडिओची लिंक पाठवा, तर एवढं प्रत्येकाला जाऊन ती लिंक पाठवणे पण शक्य होत नाही. त्यामुळे ज्यांनी पाहिला असेल त्यांनी पण व्हिडिओ बघा आणि ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी तर अगदीच पूर्ण बघा. स्किप न करता पाहिलात ना तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे तसं म्हटलं तर आपोआपच मिळतात. पण काही जण काय करतात, गडबडीत व्हिडिओ बघतात की ताई तुम्ही बाकीचंच जास्त बोलता, असं एखादं जास्त कोणी मला म्हणत नाही आणि मग मेन मुद्दा राहतो बाजूला. तर ही बडबड त्यासाठीच असते की तुम्हाला त्याच्यावरची प्रश्न समजावे. चला आता विषयाकडे वळूया. केळ ही ना म्हणजे भगवान विष्णूंचा वास असतो, नारायणांचा वास असतो केळाच्या वृक्षामध्ये. केळाचा प्रसाद साक्षात भगवान विष्णूंना दाखवला जातो. प्रत्येक उपवासाला चालणारे आणि सगळ्यांच्या खिशाला परवडणारे फळ आहे ते म्हणजे केळ, की अगदी कोणीही एक डझन रोज म्हटलं तरी आणू शकतात. आता सध्या नाही, पूर्वी म्हणजे मी लहान असताना तर 10 रुपये डझन, 5 रुपये डझन, 20 रुपये डझन केळं असायची. पण आता ती पण अर्थात 80 रुपये वगैरे झालेली आहेत, पण तरीही ती आपल्याला परवडण्यासारखी आहेत. त्यामुळे आणि शिवाय तब्येतीला किती चांगली आहेत हे तर सांगायलाच नको. जेव्हा जेव्हा तुम्ही केळं आणायला जाल तेव्हा जर तुम्हाला अचानक आपसूक म्हणजे हुडकून किंवा शोधून नाही बरं का, अचानक तुमच्या हातात जर अशी केळाची फणी आली ज्याला दोन केळे एकमेकाला चिकटलेली आहेत, ज्याला जुडवा केळ, जुळे केळ असे म्हणतात. तुम्ही बघा, जुळं बाळ म्हणजे जुळे अपत्य जवळजवळ 1000 संख्येमध्ये एखाद्याला होतं. आता IVF treatment म्हणजे नैसर्गिकपणे होणं नाही, पण नैसर्गिकपणे जुळं अपत्य 1000 10,000 मध्ये एका ह्याला होतं. तसंच या केळाचं आहे की जेव्हा त्यांचे जे दव पडतात केळाच्या झाडावर तेव्हा त्याच्या पाकळ्या असतात म्हणजे ते बिंदू असतात ते एकमेकाला असे चिकटतात आणि त्यानंतर त्या केळफुलामधून ती दोन केळाची फणीतनं दोन केळं बाहेर येतात आणि ते खूपच हे आहे म्हणजे दुर्मिळ आहे. त्याच पद्धतीनं अजून एक वस्तू तुम्हाला सांगते, एकाक्षी नारळ आपल्याकडे आहे, तुम्हाला हवा असेल तर घ्या. खरं सांगते तो तुम्हाला मी सिद्ध करून पूजा करून देईन. खूप दुर्मिळ आहे पण मी आत्ता मागवलेले आहेत. एकाक्षी नारळ सुद्धा 1 लाख नारळातून एखादा मिळतो, डुप्लिकेट नाही, 100% तुम्हाला तो व्यवस्थितच देणार. त्याची किंमत आता वाढलेली आहे, 2151 रुपये एकाक्षी नारळाची किंमत आहे. पण जर घेतला, तुम्हाला मिळाला आणि मी सांगते त्याची तशी पूजा केली तर तुम्ही बघा, आज तुम्ही बघताय मी एकटी असून माझं पूर्ण घर चालवते. माझ्या देवघरामध्ये आणि तिजोरीमध्ये एकाक्षी नारळ कायम असतो. देवघरात नसेल तरी तिजोरीत मी कायम ठेवते, कारण माझा स्वतःचा या गोष्टींवर खूप जास्त विश्वास आहे. एकाक्षी नारळ हा माता लक्ष्मी आणि विष्णूचं प्रतीक आहे. जर तो तुम्हाला हवा असेल तर 7757949441 या आपल्या नंबरवर 2151 रुपये पाठवा, संपूर्ण पत्ता पाठवा आणि एकाक्षी नारळ सिद्ध केलेला हवा आहे हे तुम्ही सांगू शकता. आता जुळे केळ दिसले, कोणवारीही दिसू दे, पण गुरुवार शुक्रवार जर मिळाले तर ते जास्त चांगले राहील. पण असं नाही की गुरुवार शुक्रवार नाही मिळाले मग नाराज व्हायचं का, तर नाही. ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी ते घरी आणावे. तुमचा स्वतःचा म्हणजे महिलांचा पिरियड नसावा, सुतक सोयर नसावं, बाकी कोणत्याही दिवशी आणा. त्यानंतर ही केळ जे आहे डबल केळ व्यवस्थित तोडून घ्या. वरचा देठ आपल्याला नंतर लागणार आहे. ती पुसा कोरड्या कपड्याने, धुवू नका जेणेकरून खराब होणार नाहीत. त्यानंतर एक पिवळे कापड अंथरा देवघरामध्ये, त्याच्यावर पिवळ्या अक्षता म्हणजे ओली हळद करायची, त्यात थोड्या अक्षता घ्यायच्या आणि त्याच्यावर पसरवायच्या. त्यामध्ये हे दोन केळ ठेवायचे. ह्याला विष्णू लक्ष्मी केळ असे म्हटले जाते. ह्याचं नावच आहे विष्णू लक्ष्मी केळ, पण बऱ्याच जणांना माहीत नाहीये. तर या केळाची विधिवत हळदी कुंकू त्या अक्षताखाली त्याच्यावर केळ हळदी कुंकू वाहून पूजा करायची. फूल, तुपाचा दिवा हा सगळं लावायचं, ओवाळायचा. त्यानंतर विष्णू भगवान नारायणांची आरती गुगलला किंवा आपल्या विष्णू सहस्त्रनाम पुस्तकामध्ये किंवा सत्यनारायणाच्या पुस्तकामध्ये नारायणाची आरती आहे. गणपतीची आणि नारायणाची आरती करायची, प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये विष्णू लक्ष्मी स्थिर रूपी राहू दे. त्यानंतर 24 तास म्हणजे आज सकाळी ठेवलं तर उद्या सकाळपर्यंत ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे असं उचलायचं. या दिवशी तुम्ही याच्यासोबत सेवा पण करू शकता बरं का. विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता, श्रीसुक्त म्हणू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, विष्णू लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. या सेवा पण खूप महत्त्वाच्या आहेत. या सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यावर ह्यातली ही पूर्ण कापड उचलावं. त्यानंतर त्यातली जी देठ आहे ते त्यातच ठेवायचं. देठ बाकी आळ्या लागतील, किडे लागतील असं नाही, वरचं देठ असतं ते फक्त घ्यायचं. बाकी दोन केळं ही निवडून खायची, म्हणजे घरात सगळ्यांनी प्रसाद म्हणून अर्पण करायची. ते जे देठ आहे ते उन्हात चांगलं कडकडीत वाळवायचं, एवढासा भाग मिळाला तरी बास. आणि त्यानंतर ह्याची पुरचुंडी बांधायची, अक्षता पण त्यात ठेवायच्या. वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये एक चांदीचा कॉईन, दोन पिवळ्या कवड्या आणि एक पारा कवडी तपकिरी आणि गोमती चक्र 5 आणि एक लेकूरवाळा हळकुंड असं ठेवू शकता. आणि हे बांधून तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. विशेष करून पौर्णिमा, शुक्रवार, कुठलाही शुभ दिवस असेल तर काढून याची पूजा करावी.
आणि तुम्ही त्यानंतर बघाल की तुम्हाला किती जास्त लाभ होईल. अगदी कंगालातली कंगाल व्यक्ती पण धनवान बनेल. आता या वाक्यावर असं कृपया बोलू नका की असं असतं तर सगळीच धनवान बनली असती. प्रत्येकापर्यंत हे उपाय पोचत नाहीत. याच्याबरोबर तुमची कष्टाची पण तयारी हवी. असं नाही की हे केलं म्हणून तुम्ही करोडपती व्हाल किंवा तुम्हाला कुठं पैशाचा हे सापडेल असं नाहीये. त्याला आपल्याला कष्टही करावे लागतात. मात्र खूप कष्ट करून कंटाळून व्यक्ती जाते, त्यांना याचा फायदा होईल. खूप आजारी व्यक्ती आहे ज्यांना डॉक्टरांनी पण सांगितलंय आता काही होऊ शकत नाही, किंवा घरातल्या एका त्या व्यक्तीला खूप त्रास होतोय तर त्याला पण यातलं थोडं केळ तुम्ही खाऊ घाला, चांगला फरक पडतो. आपले उपाय असे कुठलेच नाही आहेत जे वाया जातात. तर हा उपाय कृपया सगळ्यांनी करून बघा आणि नसेल केलेला, केलेला असेल तरी पुन्हा एकदा करा माझ्या सांगण्यावरून, बघा काय फरक पडतो ते. श्री स्वामी समर्थ.